तर हाय सगळ्याला नमस्कार, सगळ्याला जय भीम, जय शिवराय. तर चला, आपलं झालं बघा आता संध्याकाळचा टाईम. तर म्हटलं जरा रोज रोज तरी स्वयंपाकाचं तर आपल्याला तुम्हाला काय बोलणं होणार ना काय नाही ना ना. त्यात अजून आपला बॅलन्स 4 दिवस झाला संपला होता. तर मी मालकाचं वायफाय जोडून व्हिडिओ सोडत होते कसं तरी, त्याच्यामुळं 4-5 4-5 मिनिटाचा व्हिडिओ टाकत होते. तर जरा तुम्हाला म्हणलं थोडंसं बोलावं आता की तुमच्या कमेंट पुर याच्यावर. तर मला अशी कमेंट आली ती की उशीर उठल्यावर ताई होत नाही का? तर उशीर उठल्यावर बघा कामं काहीही होत नाही ते. कसं असतंय ते की लवकर उठलं, म्हणजे 4ला उठलं तर 10 वाजेपर्यंत सगळं होतं आहे काम सगळं, म्हणजे नुसता चिखल होतं आहे आणि चिखल आपला मोठा असतो त्याच्यामुळं. मग तिथनं 10 ते परत चहा पाणी सगळं, हातपाय धुवायचं, कपडे धुवायची, म्हणजे चिखलाची ते. तर तिथनं 11 वाजता, तर मग एक तास मातीला माती वाढायला. मग तिथनं आंघोळ्या ते करून, म्हणजे स्वयंपाक ते करून तिथनं बरोबर 1 वाजते. 1 वाजल्यावर परत 2 वाजेपर्यंत हे असतं या कामाला लागावं लागतंय. तर कामाला लागल्यावर मग परत ते 5 वाजेपर्यंत काम असतंय. मग तिथनं परत आपल्याला फळ लावायचं. फळ लावल्यावर परत त्यांना चिखलात शिरायचं असतंय, परत भुसा चाळायचा. भुसा चाळल्यावर मग परत घरी यायचं. घरी आल्यावर स्वयंपाक करायचा. मग लईत लई 8 ते 8:30 वाजेपर्यंत बघा आम्ही जागा असतो या. लवकर झोपायचं आणि लवकर उठायचं असं माझं आमचं काम असतंय. तर दुसरी बी आली की प्लीज सोनतायचा व्हिडिओ काय येत नाही, राहतायला विचार. तर मला कसं आहे की मी येळात येळ काढतोय आणि व्हिडिओ काढायला तेवढंच सुरुवात करते बघा, तेवढंच 10 मिनटाचं 5 मिनटाचं करते. फोन लावायला मला काय जमं नाहीच काय नाही. राहतायचा त्या दिवशी फोन आलता, तर मी जाणार आहे आता शनिवारी राहतायकड, तर विचारू आपण तिथंच का त्यांचा व्हिडिओ येत नाही तर काय नाही. तर तर ती बी त्यांना 10-15 मिनटात मी बोलले असन की बरं वाईट काय आहे का ते, तेवढंच विचार, तेवढंच बोललेले बघा. तर मी म्हणलं की का सोना व्हिडिओ टाकत नाही काय नाही, तर ते म्हणले काय टाईमच भेटत नाही व्हिडिओ, ते त्यांच्या रानात ते कामं असते ते नाही त्याच्यामुळं. तर असं आहे बघा. तर मी सगळी मी चांगली आहे बघा, बरी आहे आपले निवांत. तर माझा हात सुजला होता, तर आज जरा कमी आलाय, कारण का ते गोळ्या ना. तर ताई म्हणते त्या डॉक्टरच्या सल्ल्यानंच घेत जा गोळी ती. तर असते पण काय होतंय जरा या असल्या कामात जरा दवाखान्यात ते जायला, म्हणजे अंगावर थोडं थोडं काढावं म्हणलं, मग नाही सहन झाल्यावर परत असतेच की दवाखान्यात जायचं. तर चला आपल्या त्या ताईचं काय चाललंय बघून येऊ आपण. तर हो काही ताईच्या सूनबाई आले ते हो का भाकरी करते त्या येत आहे का. आणि ती ताई तुम्हाला पंढरपूरच्या ताई सकाळी आपल्याला फोन आलेला, ते म्हणलं मला मकीची भाकरच आली नाही.
आली ना.
तर आता आता ते म्हणते त्या शेवटी मी पोळपोटावर लाटले.
मग तीही काय केलं असेल?
हम्म? लय चिकट.
लय चिकट असेल. काय काय जण पीठ चिकट असले का नाही मग येत नाही थापटायला.
हा हा हा.
पण जरा पाणी ती लावून जरा पातळ केली की थापटायला.
थापटा येते त्याला चांगलं मळावं लागतंय का?
आणि ती नवीन असले कसं होते, हाताला चिटकून बसते.
हाताला चिटकून बसतंय. तर बघा त्यांचा काय म्हणते तेव्हा काय बा? पोराचं नाव ते दुसरं काय असतंय का म्हणते तिथे त्यांचं बघा इथं पुत्र जेवाय बसल्यात आहे बघा. आपलं जुनी भाषा होय. तात्या, तात्या जेवाय तर बोला की रे.
या जेवायला या.
हा, मग काय. तर गौरीचे चाललंय भाकरी ते. तर त्यांचा झाला स्वयंपाक. आपला काय नाही नुसतं व्हिडिओच्या नादात मी म्हणलं जरा बोलावं म्हणून तुम्हाला. तर मी टाकले ते बटाटे ते शिजायला.
बघा डाळीची आमटी आहे.
हो का, डाळीची आमटी आहे का? डाळीची आमटी ती केली.
मकाच्या भाकरी.
मकाच्या भाकरी आणि ही आपल्या दुधावर दणका.
हे दूध आणि मकाची भाकर, मग दूध आणि मकाची भाकर तर लय छान लागते या.
छान लागते. मग माझं नसतं का तसं जास्त आहे.
खमंग लागते या दूध आणि मकाची भाकर.
खमंग लागते. तर झालं त्यांचं बघा आता होत आले चिखलाचं. तर आपलं बघा काम आता. तर आली चुलीपाशी. तर ह्यात आता तुम्हाला काय दिसणार नाही. मी ह्यात टाकली या बटाटे टाकले ते. तर घेते आता भाकरी करून दाना दाना. तर झालंय बघा हो का यांचं काम आता.
ही काय आता निघलो चिखलात हात पाय धुला आता भुसा चाळायला चाललोय.
लय मोठा गारा आहे आता. नाही नाही म्हणलं तरी 1600 तरी
ही 55-60च्या घरातला आहे.
1500-1600 पडेल की. मग तेच की मग 1600 झालं.
म्हणजे हजाराच्या वरी आहे, हजाराच्या वरी आहे.
हम्म.
आता भुसा चाळायला चालू या.
तर मी म्हणलं मी आपला स्वयंपाक करते.
आज अंधार झाला, ही लाईटी लावायची होती जरा.
हम्म. तर सगळीकडे बलते लावले ते आपलं.
बल लावले ते. काय जरा मोठा जरा आहे ग. मी जाऊ का मग?
होय होय, जावा मग तुम्ही.
भुसा चाळतो की थोडा.
होय होय.
भुसा चाळतो पाच सहा पट्या नाही ते.
करते मग मी मकाच्या भाकरी आणि ते.
बर चल.
मला म्हणलं आळूची भाजी कर मग मी म्हणजे वड्या कर. तर बघू आता टाईम भेटला तर करीन, नाही भेटला तरी आता मग सकाळच करेन. सकाळचं बी जमत नाही ना काय नाही. तर सकाळचं आपलं बटाट्याचं कालवण केलं, ते केलं. तर अशा तुमच्या कमेंट हे केले. तर बघा आता त्याला पीठ बीट घेते आता. आपलं पीठ. तर मालकाला सांगितलं रात्री काय झालं सांग, आमचं सांडलं तेल. तेला नुसता असा हे केलता. दादाला काहीतरी काम करायला सांगितलं आणायला, टोपलं का कायच आणायला सांगितलं होतं. तर दादाने हाय असं सगळं तेलाचा पुडा सगळाच आणला बघा.
जावा मग तुम्ही आता.
करा भाकरी कालवण, झोपा आपलं खावा.
बरं बरं. तर आता अंधारात काय भाऊ तर दिसणार नाही. रायडर आहे का? दिसली बा.
बघू दे त्यांना जरा.
दिसले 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 दिसले.
जावा हो का अंधारा जाईल काय
हा, चला मग आता करते स्वयंपाक.